सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आहे आपल्या बालपणाचा उत्सव, आपल्या हास्याचा, खेळाचा आणि आनंदाचा दिवस. छोट्या छोट्या पावलांनी स्वप्न मोठं बघायचं, बालपणाचं सोनं हसत हसत जगायचं. मित्रांनो, आजचा दिवस आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ते लहान मुलांवर खूप प्रेम करायचे, म्हणूनच आपण हा दिवस बालदिन म्हणून साजरा करतो. ते म्हणायचे, आजची मुले म्हणजे उद्याचे नागरिक आहेत, म्हणून आपण चांगलं शिकायचं, प्रामाणिक राहायचं आणि मोठं होऊन आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करायचं. खेळूया, शिकूया, आनंदात राहूया, स्वप्नांच्या आभाळात उंच भरारी घेऊया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.